नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Malhar guru चॅनलमध्ये, ज्या की तुम्हाला नवीन नवीन यो- महाराष्ट्र राज्याच्या केंद्र शासनाच्या ज्या नवीन नवीन योजना आहेत त्याची माहिती आपण पुरवतो. आज एक अशीच एक नवीन योजना तुमच्यासाठी घेऊन आलोय, त्याचं नाव आहे annapurna yojana. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प शासनाकडून जाहीर करण्यात आला आहे. त्यामध्ये एक annapurna yojana देखील जाहीर करण्यात आली. काही कुटुंबांना वर्षाला तीन घरगुती GAS Cylinder मोफत देण्याचा निर्णय हा राज्य सरकारच्या निर्णयामुळे काही कुटुंबांना वर्षाला तीन घरगुती GAS Cylinder हे मोफत मिळणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील छप्पन लाख सोळा हजार कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेची घोषणा करताना महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी महिलांच्या आरोग्याशी संबंधित समस्या कमी करण्यासाठी या योजनेचा फायदे देखील या योजनेची घोषणा करताना महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी महिलांच्या आरोग्याशी संबंधित समस्या कमी करण्यासाठी ही योजना फायदेशीर ठरेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. अजित पवार म्हणाले की स्वयंपाकासाठी वापरले जाणारे इंधन आणि महिलांच्या आरोग्याचा जवळचा संबंध असतो, त्यामुळे महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी त्यांना स्वच्छ इंधन पुरवणे ही जबाबदारी आहे. आता अन्नपूर्णा योजनेचे फायदे काय आहेत ते आपण बघूया. एका वर्षामध्ये हे तीन GAS Cylinder अ, दिले जाणार आहे. मात्र त्यानंतरचे जे GAS Cylinder असतील जे त्या त्या किमतीमध्ये तुम्हाला घ्यावे लागतील. जर एका घरामध्ये दोन वेगवेगळ्या व्यक्तीच्या नावे गॅस कनेक्शन असतील तर त्या कुटुंबामध्ये एकाच व्यक्तीला याचा लाभ घेता येणार आहे, ज्या कुटुंबाची एकूण संख्या पाच आहे, सदस्य संख्या. राशन कार्डवर नमूद घरातील सदस्यांची नावे म्हणजे एक कुटुंब पकडण्यात येईल. त्यांनी म्हटलेले की बाबा सपोज एका कुटुंबामध्ये जेवढे नावं असतील तेच कुटुंब ग्राह्य धरलं जाईल. ही योजना दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच ज्यांच्याकडे बी पी एल कार्ड धारक आहे त्यांनाच या कुटुंब योजनेचा लाभ घेता येणार आहे, कुठल्याही अडथळा न येता. पिवळे आणि रेशन कार्ड जे धारक आहेत, कुटुंब आहेत, त्यांना या सिलेंडरचा लाभ घेता येणार आहे.
पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असलेल्या कुटुंबांना देखील या सिलेंडर योजनेचा लाभ घेता येणार आहे. मात्र ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे अशा कुटुंबाला या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. काही अटी आणि नियम बांधून दिलेत ते आपण बघूया. फक्त पाच व्यक्ती असलेल्या कुटुंबालाच या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि जे लाभार्थी असेल, लाभार्थी उमेदवार असेल तो ई डब्ल्यू एस किंवा एस सी कॅटेगरी किंवा एस टी कॅटेगरीचा असला पाहिजे, तरच या योजनेसाठी पात्र असेल. हा उपक्रम केवळ आर्थिकदृष्ट्या वंचित गटातील लोकांसाठीच उपलब्ध आहे. प्राप्तकर्त्याकडे सक्रिय शिधापत्रिका असणे गरजेचे आहे, म्हणजे तुमच्याकडे ऍक्टिव्ह रेशन कार्ड तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. या उपक्रमाचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवाशांना उपलब्ध आहे. जे महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असतील त्यांनाच या योजनेचा फायदा घेता येईल. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न हे सरकारने लागू केलेल्या उत्पन्नाच्या मर्यादेपेक्षा जास्त नसावे. पर्टिक्युलर जे उत्पन्न असेल, जे पूर्ण जी आर याचा येईल त्यावेळेस ते जे उत्पन्न मेन्शन केलेले असेल त्याच्यापेक्षा जास्त नसावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे आवश्यक कागदपत्र त्यांनी दिलेली, तुमच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे, पासपोर्ट आकाराचा फोटो, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवाशी पुरावा आणि कुटुंबातली एखाद्या व्यक्तीचा I D proof आणि जात प्रमाणपत्र. तुम्हाला हे संपूर्ण जे डिटेल्स आहे हे तुम्हाला ऑनलाईन लवकरच लवकर उपलब्ध होतील आणि ऑफलाईनही होतील. तुम्हाला या वेबसाईटवरती जाऊन या योजनेबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला पूर्ण अपडेट्स मिळतील. ही जी लिंक आहे मी हे डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल तुम्हाला. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला या योजनेबद्दल थोडीफार माहिती मिळाली असेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, येणाऱ्या नवीन नवीन योजना तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू. चला तर आपण भेटूया पुढच्या योजनेमध्ये आणि पुढच्या योजनेच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.